भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. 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 जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
शिवजयंतीच्या उत्सवानिमित्ताने मंचावर उपस्थित आपले पालघर लोकसभेचे आदरणीय खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आपले <clears throat> DYSP साहेब, त्यांचे सर्व सहकारी, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आदरणीय कांबळे मॅडम, आजचे प्रमुख वक्ते, त्याचप्रमाणे या समितीचे अध्यक्ष पारसजी, त्यांचे सर्व सहकारी माझ्यासमोर त्याचप्रमाणे आदरणीय कुणालजी उदावन साहेब, आदरणीय चित्रांगणजी गोलो साहेब, उपस्थित सर्व माझ्यासमोर बसलेले शिवप्रेमी, शिवभक्त, जव्हारचे नागरिक, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मुर्मे साहेबांनी आज छानपैकी या ठिकाणी आपल्याला उद्बोधन केलेलं आहे. शिवाजी महाराज कोण होते, त्यांच्यावर जे झालेले संस्कार आणि त्यांनी केलेलं रयतेसाठीचं काम आणि ते आपले कसे आदर्श आहेत आणि तो आदर्श शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन जर आपण पुढे जात असू, आपण खरे शिवाजी महाराजांचे सैनिक असू, या हिंदुस्थानचे नागरिक असू, तर शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने आपल्याला दिशा दाखवलेली आहे त्या शिवाजी महाराजांच्या विचारावरती आपण खऱ्या अर्थाने जेव्हा त्यांच्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करू तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण या देशाचे खरे राष्ट्रभक्त नागरिक आहोत अशा प्रकारचं मला वाटतं. मित्रांनो, शिवाजी महाराज ज्या पद्धतीने राज्य केलं आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज जर नसते तर आपण आज कुठे असतो याची आपल्याला कल्पना दिली आणि हे सगळं आपल्याला माहीत आहे.
परंतु खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं रक्षण करायचं असेल, आपल्या धर्माचं रक्षण करायचं असेल, आज मी जाहीरपणे या स्टेजवरून सांगतो की हिंदू खतरे में है. आपल्याला खऱ्या अर्थाने आपला धर्म टिकवायचा असेल तर शिवाजी महाराज ज्या पद्धतीने वागले, त्यांनी जी आपल्यावर दिशा दिली, आपल्याला मार्ग दाखवलाय, ते ज्या पद्धतीनं वागले, ज्या पद्धतीने त्यांनी शासन केलं, सर्वांचं रक्षण केलं, गनिमी कावा असो किंवा अनेक युक्त्या असो, पण रयतेचा राजा म्हणून त्यांनी जी पदवी मिळवली त्या पद्धतीनं आपल्याला वागावं लागेल. नाहीतर आपण फक्त आचरण काही लोक करतो, पण वागताना मात्र त्याच्या विरोधात वागतो, फक्त त्याचा वापर करायचा प्रयत्न करतो. खरे जर आपण सैनिक असू तर साहेबांनी शिवछत्रपतींनी दिलेली शिकवण जेव्हा आपण अंगीकारू, त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करू, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण पुढे जाऊ किंवा आपल्या देशाचं रक्षण करू. मी पुन्हा एकदा या ठिकाणी ही जी समिती आहे, मी पाहतो त्यांची धडपड अनेक दिवसापासूनची, माझ्याकडे सुद्धा आले होते. जाता येता ही शिवजयंती एक चांगल्या पद्धतीनं साजरी झाली पाहिजे आणि हा जो विचार आहे हा विचार टिकला पाहिजे म्हणून त्यांची जी धडपड पाहिली त्यांनी करतात, त्या सगळं समितीचं पारसन त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून त्यांचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपण शिवाजी महाराजांच्या विचारावर, त्याच्या शिकवणीवर आपण चालावं एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.